नमस्कार, मी VinayakTupurwadkar आणि आज आहे पाचवा दिवस. मी आज आहे जेजुरीमध्ये. माऊलीची पालखी जी आहे ती आज सासवडवरून निघाली आणि आज जेजुरीमध्ये आज थांबणार आहे. त्यानंतर जेजुरीमध्ये वारकऱ्यांचा सगळा तुम्ही बघू शकता, वारकरी तुम्हाला दाखवतोय आणि वारकऱ्यांनी दर्शनासाठी रांग लावली आहे. अशा पद्धतीने महाराष्ट्र मल्हार हे मंदिर जे आहे ते इथे आहे आणि माऊली तुम्ही बघू शकताय इतक्या प्रमाणात गर्दी आहे आज, खूप सुंदर आहे. आणि आपल्यासोबत अभ्यासक आहेत मंदिराचे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय माहिती आहे आणि काय इतिहास आहे इथला, थोडंसं चार गोष्टी आमच्या.
जेजुरी महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजे ही सोन्याची जेजुरी. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडेरायाची सोन्याची जेजुरी. ज्यावेळेस माऊलींची पालखी पंढरपूरला जाते, पंढरीच्या त्या पंढरीला जात असताना वाटेमध्ये जेजुरी हे तीर्थक्षेत्र आहे. आळंदी, जेजुरी आणि त्यानंतर पंढरपूर. ज्या पद्धतीनं पंढरपूरला बुक्क्याचं लेणं आहे तसं जेजुरीमध्ये भंडारा भूषण आहे. तिथं पुंडलिक निदान आहे, तिथं हेगडी प्रधान आहे, तिथं पा आपला जो पांडुरंग आहे हा विटेवरी उभा आहे, तिथं घोड्यावरी स्वार आहे, तिथं रुक्मिणी माता आहे, तिथं म्हैसा बाराई आहे. आणि ज्यावेळेस वारकरी इथे येतो, वारकरी जेजुरीत आल्यानंतर त्याच्या कपाळीवरती जो टिळा असतो त्यावरती भंडारा चढवला जातो. म्हणजे ज्यावेळेस माऊलींची पालखी जेजुरीमध्ये येत असते, माऊलींची पालखी जेजुरीत येताना कित्येक वारकरी हे पालखीच्या अगोदरच जेजुरीत येत असतात, या ठिकाणी येतात, खंडेरायाच्या गडावरती येतात, दर्शन घेतात. आणि काही वारकरी संध्याकाळी पालखी जेजुरीत आल्यानंतर समाजवारती झाल्यानंतर सुद्धा या गडावरती दर्शनासाठी येत असतात. वारी सगळीकडं त्या ठिकाणी वेगवेगळ्या फुलांची उधळण केली जाते. जेजुरी असं एकमेव तीर्थक्षेत्र आहे तिथं भंडाऱ्याची उधळण केली जाते. जेजुरीला सोन्याची जेजुरी म्हटलं जातं, कारण का तर इथं भंडारा उधळला जातो. भंडाराचं देणं जेजुरीमध्ये आहे. आणि मग भंडारा उधळल्यामुळे सगळं पिवळे पण येतं. ज्यावेळेस पालखी जेजुरीमध्ये येते त्यानंतर भंडारा उधळल्यानंतर एक पिवळे पण सगळं जेजुरीमध्ये पाहायला येतं. आणि म्हणून वारकऱ्यांना दूरदर्शन करायला योग असतो. शैव आणि वैष्णव खंडोबा हा शंकराचा अवतार आहे आणि मग शैव परंपरा, वैष्णव वारकरी परंपरा या दोन्हींचा मिलाप या ठिकाणी होतो आणि दोन्ही तीर्थक्षेत्रांचं दर्शन जेजुरीमध्ये वारकऱ्यांना त्या ठिकाणी घडत असतं.
अतिशय सुंदर मंदिर आहे. आजूबाजूला जर परिसर बघितला एकदम इतकं सुंदर आहे. ह्याला काय म्हणता येईल, हे तळं आहे की काय आहे?
जेजुरीचा जर इतिहास पाहिला तर जेजुरीच्या दोन बाजूला दोन तळी आहेत. एक पेशवे तलाव आहे, एक अहिल्यादेवी होळकरांनी बांधलेला तलाव आहे. या दोन तलावांवरती जेजुरीची ताण लागली जात होती. जेजुरीत जे काही भाविक येत होते, भाविक आल्यानंतर यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता आणि म्हणून काही वर्षा अगोदरच या ठिकाणी शेकडो वर्षांचा इतिहास जेजुरीला आहे. दोन बाजूला दोन तलाव आहेत, तळी आहेत आणि यातून जेजुरीकरांची ताण भागवण्यासाठी, भाविकांची ताण भागवण्यासाठी इथं आहेत. तर या खंडोबा गडाच्या दुसऱ्या बाजूला कडेपठार आहे. कडेपठारचा इतिहास पाहिला तर खंडोबाचं मूळ मंदिर हे कडेपठारला होतं, हे नंतरचं मंदिर आहे. मूळ ठाण हे कडेपठारला आहे, त्यामुळे वारकरी इथंही येतोय. पण यासोबतच आपण जर पाठीमागं पाहिलं तर मधल्या वाटेने कडेपठारला सुद्धा जातो. अशाच पद्धतीचं मंदिर कडेपठारला सुद्धा त्या ठिकाणी आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणच्या दर्शनाचा योग सुद्धा वारकरी आज घेताना पाहायला मिळतात.
Thank you thank you sir, धन्यवाद आणि तुम्ही खूप चांगली माहिती दिली. अशा प्रकारे आज अ, ज- जेजुरी म्हणजे कडकडून भाविक अ, वारकऱ्यांच्या ह्याच्यामुळे भरून गेलेले आहे. आणि येळकोट येळकोट जय मल्हार.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा, VinayakTupurwadkarVlog. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. येळकोट येळकोट जय मल्हार.